Shrirampur तालुक्यातील दत्तनगर गावठाण परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्णाकृती स्मारक उभारण्यासाठी ग्रामपंचायतीकडे अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नांतून संगमनेर रस्त्यालगत मिळालेल्या 16 एकर जागेपैकी काही जागा या स्मारकासाठी आरक्षित करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या जागेवर सध्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलाचे काम सुरू आहे. याच ठिकाणी बाबासाहेबांचे भव्य स्मारक उभारले जावे अशी ग्रामस्थांची तीव्र इच्छा असून या संदर्भात भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सचिन ब्राह्मणे आणि ग्रामपंचायत सदस्य संजय बोरगे यांच्या नेतृत्वाखाली दत्तनगरच्या सरपंच सौ सारिका कुंकुळोळ आणि ग्रामसेवक रुबाब पटेल यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आणखी एका महत्त्वाच्या मागणी करण्यात आली, ज्यात Shrirampur रेल्वे स्टेशनसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सध्याचा अर्धाकृती पुतळा लवकरच पूर्णाकृती पुतळ्याने बदलला जाणार आहे. त्यामुळे जुना अर्धाकृती पुतळा दत्तनगर येथे स्मारकासाठी मिळावा अशी मागणीही करण्यात आली आहे. दत्तनगर हे गाव फुले-शाहू-आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचे केंद्र मानले जाते, म्हणूनच बाबासाहेबांचे स्मारक येथे होणे अत्यंत महत्त्वाचे आहे अशी ग्रामस्थांची भूमिका आहे. गावातील सर्व नागरिकांची एकमुखी मागणी आहे की आगामी ग्रामसभेत याबाबत ठराव मंजूर करून स्मारकासाठी जागा तात्काळ उपलब्ध करून द्यावी अशीही मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी विभागीय जिल्हाप्रमुख भीमराज बागुल, नॅशनल ग्रुपचे राजेंद्र त्रिभुवन, सुभाष त्रिभुवन, दादासाहेब बनकर, सतीश उंबर्डे, सुधीर ब्राह्मणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.